मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. अर्थात हे जे काही पाहताय एक दुबईतलं रेस्टॉरंट आहे, मराठी माणसाचं रेस्टॉरंट. आता आम्ही जिथे बसलो आहे ते रेस्टॉरंट नेमकं आहे दुबईतल्या बँक स्ट्रीटवर. बँक स्ट्रीट का म्हणतात त्या रस्त्याला, कारण इथे पूर्वीपासून म्हणजे दुबईची स्थापना झाल्यापासून dubai जसं डेव्हलप होत गेलं तशा दुबईतल्या ज्या बँका आहेत, ज्या वित्तीय संस्था आहेत, त्या सगळ्या या रोडवर आहेत. त्यामुळे ही बँक स्ट्रीट आहे आणि या बँक स्ट्रीटवर, गजबजलेल्या बँक स्ट्रीटवर एक रेस्टॉरंट आहे. त्या रेस्टॉरंटचं नाव आहे बॉम्बे बाईट्स आणि या रेस्टॉरंटचे संस्थापक आहेत आपल्या कोकणातल्या खेडमधले पाटणे कुटुंबीय. आपण पाटणे कुटुंबियांशी गप्पा मारणार आहोत. तर तुमच्याशी गप्पा मारताना मला सगळ्यात आधी हा प्रश्न विचारायचा जो मी यापूर्वीच्या मुलाखतीत सगळ्यांना विचारत आलो. महाराष्ट्र सोडून दुबईत येण्याचं प्रयोजन म्हणजे कोकणातला माणूस चाकरमानी हा मुंबईत येतो नोकरीसाठी, उद्योगासाठी. तर तुम्ही मुंबईत न येता थेट दुबईत आलात, तर यामागे काही कहाणी आहे का? जे सर्वात आधी तुमची मी ओळख करून देतो. माझ्यासोबत आहेत संजय पाटणे, अभय पाटणे आणि कौशिक पाटणे. कौशिक पाटणे म्हणजे ही पाटणेंची दुसरी पिढी आणि दुबईतल्या मराठी माणसाच्या रेस्टॉरंट व्यवसायातली दुसरी पिढी. कौशिकचंही एक रेस्टॉरंट आहे दुबईत. म्हणजे आता पाटणे कुटुंबियांची इथे एकूण 3 रेस्टॉरंट्स आहेत. तर आपण जिथे बसलोय ते बॉम्बे बाईट्स आणि बॉम्बे बाईट्समधून थेट संवाद साधतोय पाटणे कुटुंबियांशी. मला सांगा, तुम्ही खेडवरून थेट dubai हा जो काही प्रवास आहे त्या प्रवासामागे तुमची नेमकी संकल्पना काय होती? म्हणजे माणसाच्या, मी जसं म्हणालो की कोकणी माणसाला सगळ्यात आधी काय खुणावत असेल तर ती मुंबई आहे. मुंबईला न जाता दुबईला कसे आलात?
की खेडवरून via Bombay Dubai, Khed via Bombay Dubai असं ते,
Khed Dubai via Mumbai,
Khed Dubai via Mumbai असं ते झालं.
Mumbai.
आणि पूर्वी काय रेस्टॉरंटची माझी कल्पना नव्हती. म्हणजे इकडे येण्याच्या मागे एक आपल्या मराठी माणसाप्रमाणे परदेशात जाणं, नोकरी करणं, पैसा कमवणं आणि परत आपल्या गावाला जाऊन काहीतरी व्यवसाय करणं हा उद्देश होता, मुख्य उद्देश. त्यातून आलो इथे.
तर dubai कसं आलं डोक्यात?
हां, त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे माझे काका होते इथे, हजीरप्पा पाटणे म्हणून, ते त्याच्या पूर्वी आले होते 75 साली आणि ते माझे बँकेतलेच मॅनेजर होते, ज्या बँकेत मी काम करत होतो. तर त्यांनी मला असं बोलावून घेतलं इकडे.
तुम्ही बँकेत काम करायचं?
हो, कोऑपरेटिव्ह बँक होती खेडला, त्या बँकेत होतो, अर्बन कोऑपरेटिव्ह.
कोणत्या बँकेत होते? अच्छा,
असं येणं झालं तेव्हा एकदम तरुण होतो, बॅचलर्स होतो. असे दिवस निघून गेले कधी. आणि मग साधारण रिटायर्ड होण्याच्या आधी आपल्याला इथंच काहीतरी बघावं असं डोक्यात विचार होते आणि त्याला सहकार्य मिळालं माझा भाऊ संजय. आमच्या दोघांच्या डोक्यात एक कल्पना आली, आपण दुबईला रेस्टॉरंट सुरू करूया. साधारण एक 2005-6 सालात आमची एक चर्चा सुरू झाली, ती उदयास आली छोट्याशा प्रमाणात. कॅफे, बॉम्बे बाईट कॅफे 2007 सालात सुरू झालं. बस पुढे आता तुम्हाला प्रगती दिसतेच आहे.
नाही, कसं आहे की तुमच्या डोक्यात विचार आला, तुम्ही आलात दुबईला, हे खरं आहे. पण दुबईत येणं म्हणजे सामान्य मराठी माणूस जो असतो तो आपल्या गावावरून जो निघतो तो मुंबई, पुणे, नाशिक या शहरात जातो. तिथे गेल्यानंतर तो बावचळलेला असतो जर त्याला पाठबळ नसेल तर. या परदेशात म्हणजे कित्येक किलोमीटर, कित्येक मैलोन मैल लांब असलेल्या परदेशात येऊन व्यवसाय करणं आणि त्यातून आपला उत्कर्ष साधणं हे काही सोपं नव्हतं. मग इथे आल्यानंतर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करताना तुमच्या डोक्यात काही स्पेसिफिक आयडियाज होत्या का की दुबईमध्ये असं रेस्टॉरंट किंवा असं कॅफे सुरू करायचं की जे अगदी पहिल्या दिवसापासून जोरात चालेल आणि आपलं अर्थार्जन व्यवस्थित होईल, असं काही स्पेसिफिक आयडिया होता डोक्यात?
काय एवढं काय मोठ्या प्रमाणात होईल असं वाटलं नव्हतं, पण छोट्या प्रमाणात सुरू करायची डोक्यात कल्पना आली आणि संजयला अनुभव असल्यामुळे ते जुळून आलं. थोडे वर्ष आम्ही 2-4 वर्ष छोट्या प्रमाणात आम्ही चाललो होतो. नंतर मग रिस्पॉन्स दुबईच्या मराठी लोक, इतर भारतीय लोकांनी चांगल्या प्रकारे दिला आणि हळूहळू 2चे 4 लोक झाले, 4चे 8 झाले, असे मग ती वाढत गेली आमची मागणी. त्याप्रमाणे मग एम्प्लॉई आणत गेलो आम्ही जास्त. मग जागा कमी पडायला लागली. बाजूला आमचं एक कॅफे आहे, मग जागा कमी पडता पडता मग हे जे आता आपण बसलोय हे रेस्टॉरंट उदयास आलं मागणीमुळे.
आता तुम्ही म्हणालात की तुमच्या बंधूंना हॉटेल व्यवसायाचा अनुभव होता. मला त्यांना विचारायचं आहे की हॉटेल व्यवसायाचा अनुभव होता म्हणजे नेमकं काय होतं? तुमचं हॉटेल होतं की काय?
माझं रेस्टॉरंट होतं खेडला पहिलं.
अरे वा, खेडला कुठे?
आणि खेडला भरणा नाक्यावर.
भरणा.
भरणा नाक्यावर माझं रेस्टॉरंट होतं. त्यामुळे मला थोडासा अनुभव होता. आणि मी काय व्हायचं, माझा भाऊ इकडे दुबईला पहिल्यापासून असायचा, त्यामुळे मी आपलं एक 15 दिवस 8 दिवस फिरायला इकडे यायचो. आणि त्यावेळेला विचार केला तर, कारण का माझ्या पूर्वीपासून माझ्या मनात कधी मी आयुष्यात जॉब पण नाही केला आणि करणारही नव्हतो, हे मी ठरवलं होतं पक्कं.
त्यामुळे मग भाऊ बोलला, बघ आपण इकडे चालू करू छोटंसं. त्यातला काय अनुभव नाही आपल्याला इकडचा, कारण इकडे सगळं लायसन्स वगैरे सगळं खूप प्रोसिजर, लेंदी प्रोसिजर आहे. मग आम्ही एक वर्षभर विचार केला करूया. त्याच्यात मी 2 काय 3 ट्रिप मारल्या त्यासाठी लायसन. मग भावाने आमच्या जागा बघून दिली, त्यांची ओळखीने मिळाली. मग आम्ही म्हटलं चला आपण छोटंच चालू करूया, मोठ्यात अगोदर पडूया नको. म्हणून मग आम्ही दोघांनी येऊन, मी येऊन, भाऊ आणि मी रेस्टॉरंट चालू केलं. आणि मी ठरवलं होतं, कारण मी यायचो ना त्यावेळेला मी सगळे इकडे जास्त मलबारी लोक होते इथे ह्या लाईनमध्ये, खूप मलबारीच लोक होते. मलबारी म्हणजे केरलाचे.
आजही आहे, आजही आहेत, म्हणजे दुबईत आजही ते.
हां, आजही आहेत, पण आज थोडासा मराठी लोकांचा वरचष्मा आहे, नाही असं नाही. आम्ही आलो तेव्हा कोणीच नव्हतं. मग म्हटलं आपण काहीतरी चालू करूया. तर मी ठरवलं होतं की वडापाव चालू करायचा आपला, आणि वडापाव आणि चहा.
अरे वा,
आणि नंतर मग आम्ही ते छोटं कॅफे चालू केलं. ते हे सगळे मलबारी लोक आम्हाला म्हणायचे, ये अंकल अभी जाएगा थोडे दिन में. तर म्हटलं नाही, आपण बघूया काहीतरी. पहिल्या सुरुवातीला आम्हाला 6 महिने खूप दोघांना त्रास झाला. तर तरी पण आम्ही चालू केलं हळूहळू हळू. आणि त्याच्यानंतर खरी मराठी ऑथेंटिक वडापाव, आपला मुंबईचा किंवा कोकणातला वडापाव, हे लोकांना इथे मिळतंय समजायला लागलं. तर आम्ही जायचो ते गुजराती 2-3 रेस्टॉरंट होती तिथे जायचो, ते आम्हाला काय वडापाव बनवायचे ते आम्हाला माहिती पडलं. आणि बाकी मलबारी लोक अशी इकडून तिकडून वडापाव बनवतात. पण म्हटलं हा वडापाव आपण बघूया कसा होतो. आणि तो खरा वडापाव आमचा अजूनही दुबईमध्ये फेमस आहे, बॉम्बे बाईटचा वडापाव म्हणून. आणि अजूनही आम्ही छोट्या आउटलेटला जवळजवळ रोजचा 1000 वडापाव विकतो आजही दुबईतल्या छोट्या आउटलेटमध्ये.
दुबईतलं तो तुमच्या नावाने विकला जातो बॉम्बे बाईट्स.
बॉम्बे बाईटचाच वडापाव. आणि अजून सगळीकडे फेमस आहे आमचा तो वडापाव. आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे एक एक, मग मी आणि भाऊ म्हटलं आता जरा पुढे जाऊया आपण. तर मग ते छोटं जागा होती. मग आम्ही पुढे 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 करत गेलो. तर कोविडमध्ये आम्हाला खूप त्रास झाला. आमची आणखी 2 आउटलेट बंद पडली कोविडमध्ये. तरी पण म्हटलं ही 3 आमची 2 आणि ह्याचं माझ्या मुलग्याचं एक कौशिकचं, असे आउटलेट आता व्यवस्थितपणे सगळी चालू आहे. कोविडमध्ये आम्हाला खूप त्रास झाला.
तर कोविडमध्ये तर सगळ्या जगाने फेस केलंय. कोविडमध्ये नोकरदार माणूस असेल किंवा उद्योग व्यवसायी असेल तर सगळ्यांनाच त्रास झाला होता. पण महाराष्ट्राचा वडापाव इथे दुबईत आणून विकणारा मराठी माणूस या सगळ्या गोष्टीतून सर्व्हाइव्ह करत, म्हणजे आज तुमची नाही म्हणायला दुबईत 3 रेस्टॉरंट, म्हणजे 3 कॅफे आहेत तुमचे, 3 रेस्टॉरंट्स आहेत.
हो, 3 रेस्टॉरंट.
हे काही कमी नाही आहे तसं बघायला गेलं, ही मोठी अचिव्हमेंट आहे. तुम्ही हे सगळं करत असताना तुमची दुसरी पिढी म्हणजे कौशिक इथे बसला आहे, कौशिकला मला विचारायचं आहे, बाबा आणि काका यांच्याकडून बाळकडून मिळालं या बिझनेसचं, की आधीपासून कुठे डोक्यात होतं की मी ह्याच व्यवसायात उतरणार?
नाही, असं खरं म्हणायला गेलं तर बालकडून मिळालं. तर मी इंजिनिअरिंग करत होतो, तिथे काही सक्सेस तेवढं मिळालं नाही मला. पण नंतर मला असं वाटलं की आपल्या वडिलांचा बिझनेसच आहे, त्याच्यातच काहीतरी काय नाही करावं, म्हणून मी माझं फील्ड तेव्हा चेंज केलं आणि हॉटेल मॅनेजमेंटकडे वळलो. म्हटलं आता आपल्या वडिलांनी जे बनवलेलं आहे त्याला एक स्टेप पुढे न्यायची आपण. जे काय असतं आपल्या ह्याच्यानी बनवलेलं आहे त्याच्या पुढे न्यायचं असतं, हे पुढच्या पिढीचं कर्तव्य असतं. तर तेच करता करता मग मी हॉटेल मॅनेजमेंट शिकलो आणि मग मी dubai ला आलो. dubai ला आल्यावर मी बघितलं की आपण हे खूप जेनरस आहेत अजूनही दोघे. ते म्हणतात की आम्ही एवढंसं हे केलं, पण हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे त्यांच्या आयुष्यातली. कारण की आजही dubai मध्ये वडापाव हा बॉम्बे बाईट्सच म्हणून जाणला जातो, बाकी कुठलाही वडापाव नाही. त्याच्यापूर्वी म्हटलं जातं की पिवळी भाजी, जो मुंबईतलाही वडापाव हरवलेला आहे एका अर्थाने पिवळी भाजी देतात आपल्याला, पण खरा वडापाव हा कोकणातलं म्हणजे त्यात काही कढीपत्ता वगैरे काही नसतो. आणि तोच अजूनही इतक्या वर्षापासून हा बॉम्बे बाईट्सलाच अजूनही तसाच वडापाव बनला जातो. आम्ही वडापावमध्ये आमचं म्हणजे कसं गर्वाने आम्ही म्हणतो, आम्ही वडापावमध्ये चीज पण टाकत नाही. म्हणजे काय काय म्हणतात ना फ्युजन वडापाव करूया, आम्ही करत नाही. आणि तेच पुढं न्यायच्या ह्याच्या अर्थाने मी ठरवलं की आपण थोडंसं केटरिंग डिव्हिजनमध्ये पण काहीतरी केलं पाहिजे. जसं की इथे केटरिंग इंडस्ट्री खूप मोठी आहे, लोकांना घरी त्यांच्या इव्हेंट्स करायचे असतात, कारण की इकडे विला मध्ये राहण्याची पद्धत मोठी आहे. जसं आपण मुंबईमध्ये फ्लॅटमध्ये राहतो, पण इथं तसं विलामध्ये आहे. तर मग मी त्याच्यात डेव्हलप चांगलं केलं. त्याच्यात मी केटरिंगमध्ये आणि आम्ही आता इथे म्हणजे इव्हन आम्ही इव्हेंट्स असे केलेत की आम्ही लग्न लावून देतो, लग्नाचं पूर्ण केटरिंग वगैरे सगळं आम्ही हे करतो इथे.
म्हणजे मुंबईत आता अशी परिस्थिती आहे की वडापावला आधुनिक स्वरूप देताना त्यात चीज, त्याच्यामध्ये नाचोस, शेजवान आणि वडापावला पूर्णपणे बदलून टाकलंय. म्हणजे तो नॉर्मल वडापाव राहिला नाहीये जो मराठमोळा वडापाव, ज्याच्यावरून चिडवलं जायचं मराठी माणसाला की हा मराठी माणूस म्हणजे वडापावच्या पुढे जाऊ शकत नाही.
तो वडापाव राहिलेला नाही.
पण तो वडापाव आज dubai त येऊन dubai तला ऑथेंटिक वडापाव जो आहे तो म्हणजे तुमचा बॉम्बे बाईटचा वडापाव. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि खरं तर मी जी सिरीज करतोय dubai तली, त्या dubai तल्या सिरीजमध्ये मी अशाच लोकांना शोधत होतो की ही मराठी माणसं साता समुद्र पार म्हणता येणार नाही, कारण आपल्याला dubai ला येताना फक्त 3 तास लागतात फ्लाईट आणि त्याच्या दरम्यान काही 7 समुद्र येत नाहीत. पण तरीही बराच पल्ला गाठून आपण इथे येतोय आणि एका परक्या देशात येऊन जर आपण आपला मराठी झेंडा जर गाडतोय, खूप मोठी अचिव्हमेंट आहे. बाबा आणि काका खूप जेनरसली सांगतायत की नाही आम्ही काही केलं नाही, पण फार मोठी गोष्ट आहे. वडापाव आज मुंबईतल्या मुंबईत हायजॅक झालाय. मराठी माणसाकडून तो गेलाय, उत्तर भारतीयांनी घेतलाय, गुजरात्यांनी घेतलाय. त्यात मी जसं म्हणालो की त्यात चीज टाकलं जातं, आणखी बरंच काही टाकलं जातं. तर तुम्ही इथे dubai त ऑथेंटिक वडापाव देताय, मराठमोळ्या चवीचा वडापाव. खरोखर हॅट्स ऑफ. मला काकांना विचारायचं आहे की हे सगळं करत असताना रेस्टॉरंटमध्ये वडापाव, जसं मला तुमच्या बंधूंनी सांगितलं की आम्ही वडापाव आणि चहाने सुरुवात केली, ही आपला म्हणजे हा नाश्ता आहे मराठी माणसाचा. कुठेही गेलात म्हणजे अगदी भरणा नाक्यावरच्या छोट्याशा हॉटेलमध्येही तेच मिळतं आणि मुंबईतल्या छोट्या टपरीवरही तेच मिळतं. ते तुम्ही दुबईत आणून सक्सेस करून दाखवलं. आता तुम्ही त्याच्या पुढे जाऊन जे हा जो मेन्यू आता तुम्ही देताय लोकांना, त्यात तुम्ही काय इन्व्हेन्शन करत गेलात, म्हणजे त्यात तुमच्या संकल्पना काय होत्या किंवा तुम्ही काय असं काही इनोव्हेटिव्ह केलं का की नुसता वडापाव नाही, आता सोबत मला हेही द्यायचं आहे?
कसं आहे, वडापाव हे आमचा हार्ट आहे, हृदय आहे, तर ते आम्ही कधीच सोडणार नाही जरी हे बाकी मेनू दिले तरी. कारण कसं आहे की आमच्याकडे येणारे पुणा, मुंबई, कोल्हापूर, वडापाव खाल्ल्यानंतर म्हणतात लगेच की अरे तो ठाण्याचा कोण
मामलेदार मामलेदार मिसळ.
मामलेदार मिसळ आहे, नंतर जोशींचा पुण्याला असेल किंवा असे जे निरनिराळे वडापाव आहेत त्यांचं नाव घेतात लगेच, त्याच्यापेक्षा पण चांगला तुमचा वडापाव आहे.
हो, अरे वा,
इवन 2000 मला वाटतं 13मध्ये मला कदाचित तुम्हाला पण माहिती असतील, ते एक संपादक होते सागर दैनिक म्हणून चिपळूणला चालतं, दैनिक सागर, ते दिवाडकर म्हणून एक त्यांचे संपादक होते, ते नाही आहेत आता,
हो
भालचंद्र दिवाळे.
भालचंद्र दिवाडकर, ते आले होते फिरायला. मग ते माझे त्यांचे मालक निशिकांत जोशी माझे मित्र, तर त्यांना मग फिरवली आणि मग वडापाव खाल्ला त्यांनी. आणि त्यांनी एक लेख लिहिला होता सागरमध्ये, त्यात त्यांनी लिहिलं होतं की पुण्यातला जोशींचा वडापाव, मुंबईचा कोण कीर्तीचा वडापाव, लंडनला कोणाचा गोखल्याचा वडापाव, तसंच दुबईला पाटण्यांचा वडापाव, असा एक लेख आला होता सुंदर. त्यामुळे ते आम्हाला अभिमान वाटतो आज त्या वडापावाचं नाव आम्ही सोडणार नाही जरी कुठं मोठा मेनू आला. पण कसं असतं की शेवटी डिमांड असते इतर लोकांची. नुसता वडापाव खाऊन रेस्टॉरंट चाललं तर एक आम्हाला लोकांच्या मागण्या पण पुऱ्या कराव्या लागतात.
बरोबर.
वडापाववर मिसळ आली, ब्रेड पकोडा आला, पकोडे आले, आणि मग जेवण शेवटी मराठी पद्धतीचं नसलं तरी जास्त तरी मराठी पद्धतीची मिसळ, सॉरी उसळ, मटकीची भाजी, अशा काय काय डिश लावून आम्ही जेवण पण सुरू केलं.
कोंबडी वडे,
हां, ते कोकणातले आपले कोंबडी वडे
हा
ते एक आम्ही सुरू केलं.
ते तुम्ही इथे सर्व करता म्हणजे व्हेज नॉन व्हेज असं दोन्ही सर्व?
हो हो, अजून पण आहे. हो हो, दोन्ही आहे आमच्याकडं. त्यामुळे त्या लोकांच्या मागण्या, कारण आमच्याकडे काय झालंय, मराठी आता फक्त नाही, मुंबईतले राहणारे मराठी जे आहेत, केरळाचे पण काय मराठी बोलतात, उत्तर भारतामधले आहेत मुंबईला वस्ती केले त्यांना पण मराठी डिश माहिती आहेत, कोंबडी वडे, गुजराती लोक आहेत त्यांना पण वडापाव, असं सगळ्यांना. मग पण आम्ही असा एक मोठा मेनू आता हळूहळू वाढवत गेलो आणि मग त्यांच्या मागण्या पूर्ण करत गेलो आम्ही. चाललं आता चायनीज आलं, आता लहान मुलं आले की त्यांना चायनीज लागतं. हल्ली मराठी माणसाला रेस्टॉरंट गेल्यानंतर चायनीज पण लागतं. चायनीज आलं. सगळा आमचा मेनू हा सगळा एवढा मोठा आहे की आम्हाला ते कसरत करावी लागते. म्हणजे तरी सुद्धा आम्ही बऱ्यापैकी सगळ्या व्हरायटी सांभाळून आमचं नाव अजून, पण मेन वडापाव त्याबद्दल काय कॉम्प्रोमाइज करत नाही. वडापाव रात्री 12 वाजेपर्यंत चालत असतो आमचा, सकाळी 8ला सुरू असतो. आणि कसं आहे, वडापाव बरोबर काही गोष्टी आम्ही ज्या इथे देतो कस्टमरला, त्यामध्ये थोडंसं योगदान आहे आमच्या दोघांच्या बायका, म्हणजे ह्याची मिसेस वैशाली पाटणे, माझी मिसेस विनता पाटणे, त्यांचं पण थोडंसं योगदान आहे ह्या बिझनेसच्या. स्त्री शक्ती ह्या धंद्या, ह्या व्यवसायाच्या मागे आहे आणि त्यासाठी ते आम्हाला रेग्युलर बेसिसवर पुरणपोळ्या पुरवतात घरात बनवून स्वतः. आणि ते आम्ही अभिमानाने सांगतो हे आमच्या घरगुती आहेत पोळ्या. आणि त्याचबरोबर आम्ही इतर त्यांनी सुचवलेल्या डिश आम्ही डेव्हलप केल्या आहेत, ज्या की साबुदाणा वडा, थालीपीठ, साबुदाणा खिचडी आणि उपवासाला काय लागणारे पदार्थ असतात, त्या सगळ्या मागे त्यांचा पण योगदान आहे, सौभाग्यवतींचा, विनता आणि वैशाली.
सौभाग्य होते.
तर ते नमूद करणं मला इथं महत्त्वाचं वाटतंय, मला वाटतं, आणि ते नाकारताच येऊ शकत नाही.
क्या बात आहे. मित्रो, आपण ज्या वडापावाबद्दल मुंबईत, पुण्यात, ठाण्यात थोडंसं कुत्सित भावनेने बोलत असतो, काय खातोय तो वडापाव, याच्यावरून काही म्हणी पण आहेत. बडी बडी बाते वडापाव खाते आपल्या, आपण ऐकलेल्या मुंबईत. पण हे बडी बडी बाते बघा कशी किती मोठ्या प्रमाणात, ज्याला खऱ्या अर्थाने बडी बात म्हणता येईल, की केवढी मोठी गोष्ट आहे की मुंबईतला, महाराष्ट्रातला जो मराठमोळा वडापाव आहे तो आज दुबईत येऊन इतका प्रचंड लोकप्रिय झाला. या अशा सक्सेस स्टोरीज घेऊन मी तुमच्यापर्यंत येतोच आहे. म्हणजे हा dubai दौरा त्यासाठीच आहे. आज पाटणे कुटुंबियांच्या या दोन पिढ्या यांच्याशी मला गप्पा मारताना हे जाणवलं की माणसाच्या मनात चिकाटी आणि जिद्द असेल तर तो त्याला कुठलीच सीमा, त्याला कुठली बंधनं अडवू शकत नाही. आज हे कोकणातलं पाटणे कुटुंबीय दुबईत येऊन अगदी यशस्वीरित्या वडापाव विकून हा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय यशस्वी करून दाखवू शकतो. यातच सारं गमक लपलेलं आहे. मी जास्त काही बोलत नाही. ह्या व्हिडिओतून तुम्हाला काय गवसलं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.